JEE NET आणि JEE एडव्हान्स परीक्षेत अहमदनगर शहरातील श्री सांदिपनी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी याही वर्षी घवघवीत यश मिळवलंय. अहमदनगर शहरातील सांदिपनी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी JEE NET आणि JEE एडव्हान्स परीक्षेत भरघोस यश मिळवल्याबद्दल या विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल त्यांचं कौतुक करत आणि त्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा देण्याकरिता सांदिपनी अकॅडमीच्या वतीने अहमदनगर शहरातील वृंदावन लॉन या ठिकाणी विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार समारंभ आणि पालक मेळावा नुकताच संपन्न झालाय. JEE NET आणि JEE एडव्हान्स या देश पातळीवरील परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तर प्रत्येक 3 महिन्यामध्ये श्री सांदिपनी अकॅडमीतील विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात येत असलेल्या SPL स्पर्धेतील विजेत्या संघाला ट्रॉफी देत त्यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी श्री सांदिपनी अकॅडमीचे संचालक के बालराजू, नानासाहेब बारहाते, अमित पुरोहित यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
सांदिपनी अकॅडमीबाबतचा माझा जर अनुभव सांगायचा म्हटला तर आज या ठिकाणी साधारणतः 4 वर्षांपासून सांदिपनी अकॅडमीशी आम्ही संबंधित आहोत. आणि त्याही आधी ज्यावेळेस 2015 साली बालराजू सरांनी, मान्य श्री बालराजू सरांनी या ठिकाणी नगर शहरामध्ये ही अकॅडमी सुरू केली, तेव्हापासून आम्ही त्यांचा संघर्ष फार जवळून पाहिलेला आहे. कारण आम्ही जे शिक्षकांचा जो ग्रुप आहे आमचा, ते आमच्या काही मित्रांची मुलं प्रथमपासूनच बालराजू सरांकडे होते आणि आम्ही त्यांना सपोर्टही खूप केलेला आहे. या ठिकाणी त्यांना अनंत अडचणी आल्या त्या अकॅडमी पुढं नेण्यासाठी. अक्षरशः एका छोट्याशा गाळ्यामध्ये बालराजू सरांनी ही सुरुवात केली होती आणि खरोखर मला बालराजू सरांचे आभार मानावेसे वाटतात की जर आज माननीय बालराजू सरांनी नगरसारख्या ठिकाणी या सांदिपनी अकॅडमीचं रोपटं जर रोवलं नसतं तर या ग्रामीण भागातील मुलामुलींना IIT, NEET यासारख्या परीक्षांसाठी मार्गदर्शन मिळण्याची त्यांची संधी हिरावली जात होती. हे पहा, प्रत्येक पालकाचं स्वप्न असतं की आपला मुलगा किंवा मुलगी ही नामांकित शिक्षण संस्थांमधून तिने शिक्षण घेतलं पाहिजे. आणि भारतातील जर नामांकित शिक्षण संस्था म्हटल्या तर IIT, NEET यांच्यामार्फत हे विद्यार्थी घडवले जातात. MBBS असो किंवा कॉम्प्युटर इंजिनियर असो. तर या ठिकाणी परिस्थिती पूर्वी अशी होती की पुण्या मुंबईलाच त्या ठिकाणी कोचिंगला जावं लागायचं, परंतु ही गोष्ट सर्वांच्या आवाक्यातली नव्हती आणि माहीत पण नव्हती.
तर माझी मुलगी तन्वी या ठिकाणी इयत्ता 8वीपासून बालराजू सरांच्या सांदीपनी अकॅडमीमध्ये फाउंडेशन कोर्सपासून ती त्या ठिकाणी आहे. त्या अकॅडमीबद्दल बोलायचं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणचे जे सर्व काही शिक्षक आहेत, स्टाफ आहे, नॉन टीचिंग स्टाफ आहे, हा फार कोऑपरेटिव्ह आहे आणि विद्यार्थ्यांना फक्त शिक्षणच देत नाही तर व्हॅल्यू एज्युकेशन ज्याला आपण म्हणतो, संस्कार, हे खूप महत्त्वाचे आहेत. पहा, इतर ठिकाणी आपण जर पाहिलं तर त्यांचं जे रेग्युलर कोचिंग असतं त्या व्यतिरिक्त इतर मुलांच्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीशी त्यांना काही कर्तव्य नसतं. पहा, हा माझा स्वतःचा अनुभव आहे, कारण मी सुद्धा शिक्षण क्षेत्रातच काम करतो. या ठिकाणी आम्ही पुणे, बॉम्बे या ठिकाणचे सगळे इन्स्टिट्यूट पाहून आलेलो आहे आणि ऑनलाईनचे सुद्धा आम्ही या ठिकाणी अनुभव घेतलेले आहेत. पहा, जे लोक ऑनलाईन क्लासेस घेण्याचा दावा करतात, म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही की आम्ही एक 10-10, 15-15 हजार फी भरून एक एक दोन दोन महिन्यासाठी त्याचा अनुभवसुद्धा घेऊन पाहिलेला आहे. म्हणजे असं नाही की आलो आणि इथं घातलं, सगळीकडून अनुभव घेऊन आम्ही या ठिकाणी ॲडमिशन घेतलेलं नाही. आणि आज मला सांगायला आनंद होतो की या आमच्या मुलांच्या प्रगतीबाबत आम्ही खूप समाधानी आहोत, कारण या ठिकाणी शिक्षणाबरोबरच त्यांचं व्यक्तिमत्व घडवलं जातं, त्यांना व्हॅल्यू एज्युकेशन, संस्कार दिले जातात. जीवनात आपल्याला ज्या अडचणी येतात त्याच्यावर मात करण्यासाठी त्यांना मानसिकदृष्ट्या देखील कणखर बनवलं जातं. रिझल्ट तुमचा.
सांदीपनी अकॅडमीमधून प्रोव्हाइड केला जातो. कारण इथं फक्त शिकवणं हाच पार्ट केला जात नाही, तर शिकवणं हे झालं पार्ट फक्त टीचिंग की सब्जेक्ट करा हे दिलेलं आहे, पण त्याच्याबरोबरच तुमच्यामध्ये काय आतमध्ये पोटेन्शियल आहे ते पोटेन्शियल ओळखून त्या दृष्टीनं तुमच्याकडून कसं करून घ्यायचं या दृष्टीनं सगळे प्रयत्न इथं केले जातात. फक्त एक आहे की तुम्ही स्वतः केल्यानंतर म्हणजे विद्यार्थ्यांनी तुमच्या अडचणी घेऊन जर तुम्ही समोर गेले तरच त्याच्यावरती वर्कआउट केलं जाऊ शकेल आणि या चांगल्या गोष्टी इथं नक्कीच सांदीपनी अकॅडमीकडून केल्या जातात. कालच्यापेक्षा आज चांगलं परफॉर्म करणं आणि आजच्यापेक्षा उद्या चांगलं परफॉर्म करणं हे एक प्रत्येकाचं ध्येय असतं आणि तेच शिक्षणाच्या बाबतीत पण म्हणजे जवळजवळ सगळेच पालकांचे म्हणजे माझ्यासहित आपण जर विचार केला तर प्रत्येकजण आपण विचार करत असतो की माझ्या याच्यात हे करायचं राहिलं शिक्षणात की जे मला माझ्या मुलाकडून पूर्ण करायचं आहे आणि हीच अपेक्षा ठेवून ऑलमोस्ट सर सगळे पालक इथं आलेले असतात. आणि जसं इथं तुम्ही ज्या पद्धतीने आतापर्यंत घेत आहेत, फक्त शिक्षणच नाही तर शिक्षणाबरोबर एक स्पिरिच्युअल टच पण त्या एज्युकेशनला आहे. आज सकाळपासून जर पाहिलं तर शिक्षणाच्या बरोबरच जे मेन डिस्कशन झालं ते म्हणजे स्पिरिच्युअल, आध्यात्मिक टच आणि पालकांचा आदर करणं याबाबतचे जे काही सगळ्या गोष्टी इथं केल्या झाल्या. म्हणजे फक्त शिकवून एक चांगला विद्यार्थी घडवणं हाच पार्ट नाही, तर एक चांगलं व्यक्तिमत्व घडवणं, एक चांगली मानसिकता घडवणं यासाठी प्रयत्न इथे केले जातात आणि हे जनरेशन टू जनरेशन चालत राहणार आहे. तर इथं नक्कीच त्या चांगल्या प्रकारचं एज्युकेशन इथं दिलं जातं. आणि सर, सगळ्या पालकांच्या वतीनं आपल्या सर्वांना पण एक विनंती राहील की जे काम चांगल्या पद्धतीने आता चालू आहे तेच इथून पुढेही तुमच्या हातून चांगल्या पद्धतीने घडत राहावं. कारण आज हे 3 वर्ष 10वी 11वी 12वी आज जर मिस आउट झाले आमच्या पाल्यांचे तर पुन्हा एक जनरेशनची वाट पाहावी लागेल, पुन्हा 30 वर्ष वाट पाहावी लागेल पुन्हा त्या सक्सेससाठी. कारण सक्सेस इतर गोष्टींमधून जे येतं ते स्टेप बाय स्टेप येतं. फक्त एज्युकेशन हा एकच पार्ट असा आहे जिथं तुम्ही वन शॉट 2 3 4 स्टेप पुढे जाऊ शकता आणि त्यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करताय. धन्यवाद त्याबद्दल. इथं.
सरांची एक दिवस भेट घ्यायला पवार सरांनी मला सांगितलं आणि मोरे सर सांगायचे, तर मी तुमची भेट घ्यायला आलो होतो. आणि मला कोणती गोष्ट क्लिक झाली होती सांगू? तुमचं त्यावेळेस वाक्य होतं, शिक्षणही महत्वाचं आहे पण त्याबरोबर मुलांमध्ये मूल्य रुजणं गरजेचं आहे. ते व्हॅल्यू शब्द तुम्ही जो वापरला होता, कारण मी स्वतः त्या गोष्टीला मानतो की माणसाचं मन संस्कारांमुळं, चांगल्या सवयींमुळं, संस्कारांमुळं मनाला शांतता लागते आणि जितकं मन शांत असेल, अस्वस्थ नसेल, तितकं ते मूल किंवा तो माणूस जास्त प्रगती करतो. त्यामुळे तुमचा तो शब्द आणि ते सामाजिक जाणीव, कृतज्ञता हे शब्द तुमच्या तोंडून आले होते. मलाही थोडासा त्या गोष्टींचा छंद असल्यामुळं किंवा त्या गोष्टींचे आमच्या वडिलांकडून आईकडून संस्कार थोडेसे असल्यामुळं माझ्या मनातही तो विचार क्लिक झाला की इथं व्हॅल्यूज मिळतील एवढं मात्र नक्की, आणि मुलगा आपला निश्चित यशस्वी होऊ शकतो किंवा मनाला शांतता जरी लाभली तरी तो अभ्यासामध्ये प्रगती करेल असा एक विश्वास वाटला. तुमच्याशी बरीचशी चर्चा केली, त्यावेळेसच्या तुमच्या चर्चेतून तुम्ही जे सांगितलं होतं ते काही माझ्या शिरलं, काही वरूनही गेलं होतं, म्हणजे आज सांगायला हरकत नाही. परंतु मी डिसिजन घेतला की हे कदाचित आपल्यासाठी बेस्ट राहील, पण कदाचित हाच विषय होता. पण आज सांगतो तुम्हाला की जे मनामध्ये कदाचित भावना होती ती कदाचित नाही, आता 100% खात्री झाली की हा डिसिजन आपला बरोबर झालेला आहे. त्याचं कारण असं की आम्ही ग्रामीण भागातून, आम्ही कॉलेजला असताना किंवा दहावी सुटल्यानंतर आम्हाला वाटायचं नगरमध्ये क्लास, नगरमध्ये कॉलेज, नगरमधले मुलं फास्ट चालतात. आता आपण नगरमध्ये राहायला आलो, मग नगरमध्ये राहायला आलो तर आपल्याला पुण्याचे वेध लागले. मग पुण्यात असतो, माझ्या मनात विचार आला, पुण्यात असतो तर मुंबईचे लागले असते, मुंबई असतो तर दिल्लीचे लागले असते. आणि आता तर इंटरनेट वगैरे ह्या सगळ्या गोष्टींनी सगळीकडे उपलब्ध होतंयच. फक्त त्याच्यासाठी मोकळा संवाद, मुलासाठी मोकळा संवाद किंवा मुलांच्या शंका कुशंका निघण्यासाठी त्या शिक्षकांबरोबर त्यांचा संवाद असणं गरजेचं असतं. आणि मला वाटलं हे इथं भेटू शकतं. त्याच्यानंतर मला वाटतं 4 जूनला का काहीतरी तो प्रोग्राम झाला होता, ते कोणते आले होते त्या खंडोबाचे ॲक्टर, ते खंडोबा पिक्चरचे ॲक्टर, हा, तर ते आलेले होते. तर त्यावेळेसही मग ते सगळ्या गोष्टीतून मला असं वाटलं की इथे योग्य राहील आणि मग तो डिसिजन घेतला गेला. म्हणजे एवढं सविस्तर सांगतो याच्यासाठी की शंका कुशंका पालकांच्या मनामध्ये असतात आणि त्या शंका कुशंका तुमच्याही प्रत्येकाच्या मनामध्ये असतील आणि त्यातून मार्ग मात्र इथं निघतो. आणि
किंवा काय पुढं ठरेल ते ठरेल, पण तुमच्यासारखाच आमचा प्रवास सुरू झाला होता. 8वीपासून आम्ही सांदिपनी अकॅडमीमध्ये त्याचा प्रवेश घेतला होता. तर असा अनुभव येत गेला की सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मूल्य, म्हणजे आपल्याच मुलाची स्तुती आपण करू नये, पण सांगायचा उद्देश असा आहे की त्यांचे जे व्हॅल्यूज आहेत, म्हणजे आध्यात्मिक ज्ञान त्यांना जे भेटतं त्याचा परिणाम त्यांच्या अभ्यासात होतो. दुसरी बाजू आपली आहे, आपण एक पालक म्हणून सुद्धा आपल्या विद्यार्थ्याकडे किंवा मुलाकडे बघितलं पाहिजे की तो त्याचा फॉलोअप घेतला पाहिजे. अजून एक महत्त्वाची गोष्ट मला सांगू वाटते की यांच्या ज्या दर 15 दिवसाला किंवा आठवड्याला परीक्षा होतात त्या परीक्षेमधूनच मुलं जे त्यांचे जे स्कोर्स आहेत ते ग्रोथ होत जातात. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे माझा की मुलांकडे पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण एखाद्या संस्थेकडून अपेक्षा करतो की आपली मुलं तिथं शिकले पाहिजे, प्रत्येक संस्थेला वाटत असतं की माझा मुलगा कुठेतरी चमकला पाहिजे, तो चांगला झळकला पाहिजे, त्याचे मार्क्स चांगले आले पाहिजे. पण जसं त्यांचं काम आहे, मी तर म्हणतो 60% त्यांचं काम आहे, पण 40% आपल्या घरचं सुद्धा काम आहे की आपण पाहिलं पाहिजे दर आठवड्याला त्याचे रेकॉर्ड्स कसे येत आहेत. मी तर बाराते सर होते, त्यांचं मी खूप डोकं खायचो, दर आठवड्याला जाऊन त्यांच्या इथं बसायचो. म्हणजे थोडक्यात आपण त्याचा फीडबॅक घेतला पाहिजे, नाही तर क्लास लावले आणि मुलगा आता शिकतोय नाही. परत आपले राहुल गुजरात सर, 11वी 12वीला राहुल गुजरात सरांचा सुद्धा खूप चांगला आम्हाला अनुभव आला आहे की त्यांच्याशी सातत्याने आम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहिलो, फीडबॅक घेत राहिलो. म्हणजे पालकांनी तिथं गेलं पाहिजे आणि आपल्या मुलाची प्रगती. बरेचसे पालक असे असतात की दोघं नोकरीला असतात, मुलगा घरी असतो, तो काय करतो माहीत नाही, पण निदान सॅटर्डे संडे तरी आपण गेलंच पाहिजे, मुलांचा फीडबॅक घेतला पाहिजे. तर अशा पद्धतीने आमचा 8वीपासूनचा प्रवास होता.
आठवीपासून त्याला 100% स्कॉलरशिप मिळत गेली. आठवीला 100% होती, नववीला 100% होती, दहावीला 100% होती आणि अकरावी बारावीला सुद्धा 100% स्कॉलरशिप होती. तर अशा पद्धतीने एक स्वप्न पाहिलं होतं. मला आठवतंय की आठवीचं असं एक सेमिनार झालं होतं, माऊली संकुलमध्ये झालं होतं. तर त्यावेळेस फर्स्ट टाइम बालराजू सरांनी ज्यावेळेस सगळा सेमिनार संपला होता, म्हणजे का सांगतोय तुम्हाला की आपण ज्या रोपटं लावतो आणि त्याचं जेव्हा झाड होतो ना, त्याचा आनंद एक वेगळा असतो. म्हणजे आज माझ्यामध्ये एक वेगळा आनंद आहे, मी तुम्हाला सांगू नाही शकत. त्यावेळेस बालराजू सर म्हटले होते, ते सेमिनार जेव्हा संपला होता आठवीचा, त्यावेळेस बालराजू सर म्हटले होते की तुझ्यामध्ये ना मी मला पाहतो. तर आज ते कुठेतरी स्वप्न खरं झालंय असं वाटतं की आज आमचा मुलगा कुठेतरी IITमध्ये प्रवेश घेणार आहे. तर आता प्रवेश घेईल नाही घेईल, संध्याकाळी आज संध्याकाळी MSCETचा रिझल्ट आहे, त्यातून काय येतंय, कोणता ट्रेड भेटतोय, या सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत. पण निदान आपण JEE mains qualify झालो, क्वालिफाय होऊन ॲडव्हान्स पण क्वालिफाय झालो. आणि मी तुम्हाला एक सांगतो, फार काही कष्ट घ्यावं लागत नाही, फक्त सातत्य पाहिजे, पालकांचं लक्ष पाहिजे आणि मुलांची करण्याची तयारी पाहिजे. मी सांगतो, यश तुमच्या हातात आहे. धन्यवाद, thank you.
JEE mains हो या JEE एडवांस्ड या नीट में एक्स्ट्रा ऑर्डिनरी रिजल्ट लाने के लिए सांदीपनी पहले जाना जाता है और इस साल 2024 के अंदर भी ऐसा ही रिजल्ट हमारे बच्चों ने दिया है और उन सबका सत्कार करने के लिए यहाँ पर उपस्थित थे। हम सभी पेरेंट्स यहाँ उपस्थित थे, उनका सत्कार हुआ, उनको हमने कैश प्राइजेस दिए, 5000 कैश प्राइज, 10,000 कैश प्राइज और कुछ बच्चों ने 2-3 एग्जाम क्रैक किया है, they got 25-30,000 cash prize उनको मिला है। उनको एंकरेज करना हमारी जिम्मेदारी थी और उनके साथ साथ बाकी जो बच्चे यहाँ प्रेजेंट थे उनको ही मोटिवेट करना था। और साथ ही आज हमने SPL के जो विनर्स है बच्चों के, SPL हमारा इवेंट होता है बच्चों के लिए हम करते थे कि लगातार पढ़ाई करते रहे और पढ़ाई को हमने गेमिफाई कर दिया है, इसलिए हर 3 महीने SPL करते रहते हैं। तो CET के जो बच्चों के SPL के इवेंट था उनके विनर्स को भी हमने कैश प्राइजेस दिए हैं, तो आज के इवेंट में वो भी हुआ है। साथ ही साथ जो गरीब बच्चे हैं, जो बच्चे इतना बड़े बड़े फीस एफर्ट नहीं कर सकते हैं, सांदीपनी में जैसे इतना फीस है 2 लाख का नहीं कर सकते, तो ऐसे बच्चों को पढ़ाने के लिए हमने एम्पावर नामक स्कॉलरशिप एग्जाम डिजाइन किया है जो सिर्फ और सिर्फ उन बच्चों के लिए अप्लीकेबल है। तो उनको भी आज हमने बहुत सारे बच्चों को स्कॉलरशिप दिया है, अप टू 100% स्कॉलरशिप उनको हमने दिया है। और कुछ बच्चों को उनका कॉलेज का फीस और पूरी 2 इयर्स की पढ़ाई की जिम्मेदारी सांदीपनी ने लिया है, ये भी आज हमने यहाँ पे अनाउंसमेंट किया है। और बहुत सारे बच्चों को मेडिकल स्कॉलरशिप हमने दिया, नीट के बच्चों के लिए अलग से एंट्रेंस एग्जाम कंडक्ट किया था हमने मेडिकल स्कॉलरशिप करके, उसके माध्यम से भी अप टू 100% स्कॉलरशिप हमने दिया। और साथ में हमारा पेरेंट्स मीटिंग भी आज यहाँ पे था, जिनको हमने बहुत सारे पेरेंट्स हमारे यहाँ पे बहुत सारे बच्चे हैं, पास आउट बच्चे और जो पढ़ रहे हैं 12th में हमारे यहाँ पे, और उन्होंने सांदीपनी के बारे में बहुत बढ़िया व्यक्त किया है कृतज्ञता।
हर चीज़ उन्होंने बताया ताकि पेरेंट्स को ये मालूम चले, हम अगर बताएंगे अपने अकेडमी के बारे में तो सही बताते हैं, पर जो यहाँ पढ़ चुके हैं, जो यहाँ पढ़ रहे हैं, वो हमारे बारे में बेहतर जानते हैं। तो हम खुल के अपने पेरेंट्स को स्टेज पाने का मौका देते हैं और वो बोलते हैं। और आज ये तय हो गया, action speak louder than words। सब पेरेंट्स ने सब कुछ बता दिया और सभी पेरेंट्स जो 11वीं के यहाँ उपस्थित थे, हमारे भारी मात्रा में उपस्थित थे, तो सब पेरेंट्स एकदम क्रिस्टल क्लियर हो गए कि उन्होंने डिसीजन बनाया है सांदीपनी आने का, एकदम परफेक्ट डिसीजन था। इरेस्पेक्टिव ऑफ बहुत सारे कॉम्पिटिशन जो नगर के अंदर है, एकदम सस्ते फीस में एडमिशन वो दे रहे हैं। इरेस्पेक्टिव हमारा पूरा फीस उनके फीस डबल होने के बावजूद भी पेरेंट्स ने हम पे विश्वास दिखाकर यहाँ पे आए और हम वादा करते हैं इस विश्वास को हम बनाए रखेंगे। Thank you very much.
नमस्कार, माझे नाव अमेय उदय गारकर.
पिलर हमारे 12th results के लिए है राहुल गुजराल सर, जो बच्चों के पीछे हमेशा पीछे लगे रहते हैं।
मी श्री सांदीपनी अकॅडमीमध्ये इयत्ता आठवीपासून शिकत आहे आणि इयत्ता आठवीपासून मी तिथे फाउंडेशन प्लस रेग्युलर या कोर्ससाठी होतो.
Rahul Gujral on the stage please.
आठवी, नववी, दहावी तिथे मी foundation केलं आहे.
तो Rahul Gujral sir on the stage please.
तर या फाउंडेशनचा नक्कीच मला खूप उपयोग झाला. 11वी 12वीला जे मुलं डायरेक्ट ॲडमिशन घेतात त्यांना त्या गोष्टी नवीन वाटतात, पण त्या गोष्टी आठवी ते दहावीमध्ये फाउंडेशनमध्ये आम्हाला ऑलरेडी शिकवलेल्या होत्या, त्यामुळे त्याचा मला खूप फायदा झाला.
अभी मैंने प्लान तो नहीं किया था, परंतु ऑन स्पॉट प्लान है कि राहुल, मैं देखता हूँ कितना एफर्ट डालते हो, एक तो पढ़ाने का, फिर पूरा डिपार्टमेंट को संभालने का, फिर अकाउंट डिपार्टमेंट को संभालने का, फिर हर एक बच्चे को फॉर्म फिलअप कर लेने का, गाइडेंस करने का, उनको पेरेंट्स से बात करने का, is 24/7 dedicated for students.
सांदीपनीमध्ये फक्त अकॅडमिक एज्युकेशन नाही दिलं जात, तर त्यासोबत व्हॅल्यूज पण शिकवल्या जातात. तुम्ही कशा प्रकारे एक चांगला माणूस बनू शकता ते पण शिकवलं जातं. आणि जे एक अकॅडमिक गायडन्स असतो, कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे, काउन्सिलिंग करतात, ते सगळं पण अत्यंत उत्कृष्टपणे केलं जातं श्री सांदीपनी अकॅडमीमध्ये.
तो ऐसे व्यक्ति को मैं यहीं पे ऑन स्पॉट 10,000 स्मॉल गिफ्ट देना चाहता
तर मी आता JEE मेन्स पण क्वालिफाय केला आहे, JEE एडव्हान्स पण मी 4800 या रँकनी, OBC कॅटेगरीच्या रँकनी मी क्वालिफाय केला आहे. तर IITला सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे.
हूँ। और बाकी सही faculty जो इसके पीछे है, जैसे वो फिजिक्स पढ़ाने के लिए होते हैं हमारे पास मनीष कुमार सर थे 12वीं के बैच उनकी बैच को, और उसके बाद बायोलॉजी पढ़ाने के लिए करीम मखोला सर थे, जो कि
बाकीचे exams like VIT, COMEDK, CET यासुद्धा मी खूप चांगल्या पर्सेंटेजनी क्वालिफाय केले आहेत. तर नक्कीच श्री सांदीपनीचा मला खूप फायदा झाला आहे. अनेक एक्झाम्समध्ये माझे खूप छान रँक्स आले आहेत. तर यासाठी मी श्री सांदीपनी अकॅडमीला thank you म्हणेल. पुन्हा एकदा खूप खूप thank you.
Hello everyone, I am Radhika Nilesh Vispute.
हमको आपसे भी ज़्यादा
I am from Jamner and in NEET 2024 I got 633 marks out of 720 and this all credit goes to Sri Sandipani Academy.
tension, क्योंकि अभी ये सिर्फ आपके बच्चे नहीं है, ये हमारे बच्चे, उसके लिए हर बच्चे का हमको उतना ही मिलता है, कैसे करने का, क्या करने का, भले ही वो किसी भी category से क्यों ना हो, है ना, कैसे भी एडमिशन क्यों ना हो, तो हम उसके लिए proper planning करेंगे।
Thanks to K. Balraju sir for helping in me in my doubt solving and keeping me positive in all the situations. Thank you so much.
Bureau report, news today 24, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
Phone 9850200017.